आपण आपल्या किचनमध्ये बनवत आहोत ओल्या नारळाची चटणी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे नारळ, नारळ फोडून आपण इथे कट करून घेतलंय खोबरं, दही, मीठ, हिरवी मिरची, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. सर्वप्रथम आपण खोबरं, हिरवी मिरची, आलं मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. सर्वप्रथम एका मिक्सर भांड्यामध्ये आपण इथं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आलं टाकून घेऊया आणि हिरवी मिरची. हे सर्व साहित्य आता आपण बारीक करून घेणार आहोत. खोबरं थोडंसं बारीक झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे पुन्हा बारीक करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण दही घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपले चटणीसाठीचे वाटण तयार आहे. आता याला आपण फोडणी देऊन घेऊया. मी इथे गॅसवरती एक टोप गरम होण्यासाठी ठेवला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेऊया. याच्यामध्ये जिरा, मोहरी आणि कढीपत्ता टाकून घेऊया. जिरे मोहरी व्यवस्थित तड तडकल्यानंतर याच्यामध्ये आता आपण तयार केलेलं खोबऱ्याचं वाटण टाकूया. तुम्ही बघू शकता आपली चटणी तयार आहे. आता ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली ओल्या नारळाची चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही इडली, डोसा आणि मेंदू वड्यासोबत खाऊ शकता. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.